पण एकदा ध्येय ठरलं नाही की बस. सगळ्यात महत्वाची गोष्ट, त्या ध्येयासाठी तुम्ही काम किती करता याला महत्व नाही, तुम्ही काम कसं करता याला महत्व नाही, महत्वाचं आहे तुम्ही त्या कामाचं नियोजन कसं करता. बस. व्यवस्थापन सगळ्यात आयुष्यातली महत्वाची गोष्ट आहे. शिवाजी महाराजांनी अफजल खान फाडला, 2 मिनिटात शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला, फक्त 2 मिनिटात. पण या 2 यशस्वी मिनिटासाठी शिवाजी महाराजांनी तब्बल 1 वर्ष नियोजन केलेलं, तब्बल 1 वर्ष. शिवाजी महाराजांच्या आयुष्यात एकही गोष्ट अशी घडली नाही की ज्याचं महाराजांनी नियोजन केलं नाही, एकही नाही, चुकून नाही, विषयच नाही. एकही गोष्ट. ध्येय काय? देशाचं पारतंत्र्य हटवणं. किती काळात हटवलं या माणसानी? त्यांची 10 वर्ष बालपणात गेली, 10 वर्ष रणांगणावर बसून युद्ध खेळण्यात गेली, म्हणजे बालपणाची 10 वर्ष सोडली तर राहिली 40 वर्ष. 40 वर्षात या माणसानं 750 वर्षाचं पारतंत्र्य हटवलंय. जगाच्या इतिहासात नोंदच नाही. आविष्कार आहे अद्भुत हा. 750 वर्षाचं पारतंत्र्य ते हटवायला किमान 200 वर्ष नाही, फक्त 40 वर्ष. ठरलंय काय करायचंय ते, नियोजन तसं आहे. शिवाजी महाराजांच्या आयुष्यातली एकही गोष्ट नाही की ज्याचं महाराजांनी नियोजन केलं नाही, अजिबात नाही, एकही घटना नाही. हा, महाराजांच्या आयुष्यात एकच घटना घडली ज्याचं महाराजांनी नियोजन केलं नव्हतं. एकच घटना, एकमेव, त्याचं नव्हतं नियोजन केलं महाराजांनी. ती घटना म्हणजे महाराजांचा मृत्यू. बस, एवढी एकच गोष्ट आहे ज्याचं महाराजांनी नियोजन नव्हतं केलं. बघा ना, शिवाजी महाराज अफजल खानाच्या भेटीला निघालेत. अफजल खानाची छावणी खाली माचीवर आहे, राजे गडावरून खाली भेटायला येणार आहेत. आता भेटीची वेळ निवडली, निवड किती वेळ? बरोबर 12:35 दुपारी. आता दुपारी 12:35 का? तर सूर्य बरोबर माथ्यावर येतो. आता सूर्य माथ्यावरच का? तर राजे गडावरनं निघाले, सूर्याच्या त्या लक्क प्रकाशात खानाची छावणी हालचाल स्पष्ट दिसावी. पण खानानं जर राजांकडे बघायचं म्हटलं तर सूर्याची किरण त्याच्या डोळ्यात घुसावी, काही दिसू नये त्याला. सोबत 10 अंगरक्षक घेतलेत महाराजांनी. एका बाजूला जीवा महाला आहे, संभाजी कावजे, राजे खानाच्या भेटीला निघालेत. आता जीवा महाला नाभिक समाजाचा आहे. चालता राजा राजे थबकले. जीवाला म्हणाले, जीवा कैची आहे का रे, कात्री कात्री आहे का? त्या जीवाला काय कळे ना. म्हणजे अफजल खानाच्या भेटीला निघालोय आणि कात्री कशाला? राजा म्हणले, ऐका सांग रे. जीवा म्हणलं, ऐकी ऐकी, काढ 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 काढ. राजा पर करायचं काय? राजे म्हटले, शिवा जीवा आमची दाढी बारीक कर, इतकी बारीक कर की अफजल खानानं हातात धरायची म्हटली तर त्याच्या हातात नाही आली पाहिजे. इतकं बारीक नियोजन केलं, इतकं. तुम्हाला जिल्हाधिकारी व्हायचंय, तुम्हाला तहसीलदार व्हायचंय, तुम्हाला प्रांताधिकारी व्हायचंय, ध्येय ठरलंय, पण ध्येयापर्यंत पोहोचण्याचं नियोजन कसं करता? इतकं बारीक. काय काय माणसं नियोजन करण्यात अफाट तरबेज असतात, त्यांचा हातच कोण धरत नाही. नियोजन अफाट, अंमलबजावणी शून्य.
उपयोग काय त्या नियोजनाचा? तुमच्या नियोजनावर प्रत्यक्ष कृती झाली तर ते नियोजन यशस्वी, तर यश ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. पण माणसं प्रवास सुरू करतात, ध्येय ठरलंय, नियोजन पण पक्क झालंय, चालायला सुरुवात केली, पण चालता चालता अचानक खडे टोचतात. आता खडे टोचायला लागले की राहू दे, चला माघारी. वाटेत खडे टोचले म्हणून रस्ता बदलू नका, थोडेसे नम्र व्हा, खाली वाका, खडे उचला, बाजूला टाका आणि चालत राहा. चालता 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 एखादा दगड आडवा येईल. आता दगड आडवा आलाय म्हणून वाट बदलू नका, रस्ता सोडू नका, माघारी तर अजिबात फिरू नका, सरळ त्या दगडावर उभा राहा, स्वतःची उंची वाढवून घ्या आणि पुढे चालायला लागा. चालता चालता एखादा प्रचंड मोठा डोंगर आडवा येईल, एखादा पर्वत दिसेल, आता तो पार करणं शक्यच नाही, कळेल, टकरा घेतच बसू नका, थोडा वेळ विसावा घ्या, त्या डोंगराचा अंदाज घ्या, निरीक्षण करा, त्या डोंगराशी भांडायच्या भानगडीत पडूच नका, सरळ त्या डोंगराला वळसा घाला आणि पुढे निघून जा. तुमचं ध्येय पुढे जाणं आहे, डोंगराशी टक्कर घेणं नाही. तुमचं ध्येय ध्येयापर्यंत पोहोचणं आहे, दगडची काळजी करणं नाही. सातत्य सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती सातत्य. अडचणी संकटही येतच राहणार, मार्ग नाही बदलायचा. अनेक मार्ग फुटतात, एक दार बंद झालं तर त्याच वेळी 10 दारं उघडलेली असतात, एवढं कधीही निश्चितपणे लक्षात ठेवा. एक मंदिर होतं, प्रसिद्ध मंदिर अगदी, त्या मंदिरामध्ये अनेक देश विदेशातले लोक यायचे, भक्तगण यायचे आणि मग ते मंदिर खूप चर्चेचं, प्रसिद्धीचं. पण त्या मंदिराचे ट्रस्टी बदलले आणि ट्रस्टी बदलल्यावर त्यांनी विचार केला की आपल्या मंदिरामध्ये देश विदेशातली लोक येतात, त्यामुळं इंग्रजी बोलणारे सगळे भाविक वगैरे असतात, आपल्या मंदिरातल्या लोकांना सुद्धा सगळ्यांना इंग्रजी आलं पाहिजे. आणि त्यांनी लगेच फरमानच काढलं, मंदिरामध्ये काम करणाऱ्या प्रत्येकाला इंग्रजी आलंच पाहिजे, कंपल्सरी आहे म्हणे. झालं. आता त्या देवळात एक घंटा वाजवणारा होता, त्यालाही कंपल्शन झालं ना. ते म्हणे मला काय इंग्रजीचा उपयोग आहे, मी काय इंग्रजीतनं घंटा वाजवतो का? आणि इंग्रजीतनं वाजवली काय मराठीतनं वाजवली, वाजणार घंटाच आहे, मग मी शिकलो नाही म्हणून काय होतंय? ट्रस्टी म्हणले नाही नाही नाही, नियम म्हणजे नियम, सगळ्यांना इंग्रजी आलंच पाहिजे. आता ते 50-55 वर्षाचं वय त्याचं, म्हटलं आता कधी शिकावं? त्यांनी सरळ ती नोकरी सोडली, घंटा वाजवायची. बरं आता नोकरी सोडली पण पोटापाण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, करावं काय? बरं मंदिर प्रसिद्ध आहे, अनेक गर्दी होते, देश विदेशातले भाविक येतात. त्यांनी विचार केला मंदिराच्या आसपास कुठं चहा प्यावा तरी काही व्यवस्था नाही. त्यांनी काय केलं, सरळ मंदिराच्या बाहेर एक चहाचं टपरं टाकलं. आता गर्दी जास्त, चहाचं टपरं जोरात चाललं. बघता बघता चहाच्या टपऱ्याचं त्यांनी छोटं हॉटेल केलं, छोटे हॉटेलही तुफान चाललं. छोट्या हॉटेलचं त्यांनी मोठं हॉटेल केलं, मोठं हॉटेल सुद्धा भयानक चाललं. बघता बघता त्याची 3-4 मोठी हॉटेल झाली. नंतर त्यांनी पंचतारांकित हॉटेल काढली, हॉटेलची साखळीच तयार केली आणि त्याच्या त्या पंचतारांकित हॉटेलमध्ये देश विदेशातले भाविक उतरायला लागले, निवासासाठी थांबायला लागले. त्या हॉटेलचं व्यवस्थापन, तिथलं नियोजन हे सगळं त्यांनी बघितलं आणि त्या एका अमेरिकन शिष्टमंडळाला तिथं उतरलेलं असं वाटलं की या हॉटेलचं नियोजन व्यवस्थापन इतकं उत्तम आहे, याच्या मालकाला भेटावं. आणि त्यांनी त्या मालकाला भेटायची इच्छा व्यक्त केली. मग हा आला भेटायला. आता ते सगळे इंग्रजीतनं बोलतायत, हा पट्ट्या मराठीतनं.
मग एक जण म्हटला, अहो एवढ्या पंचतारांकित हॉटेलचे तुम्ही मालक, तुम्हाला इंग्रजी येत नाही, तुम्ही इंग्रजी शिकला नाही. तसा तो म्हणाला, इंग्रजी शिकलो असतो तो आतापर्यंत देवळात घंटाच वाजवत बसलो असतो. यशाकडे नेणाऱ्या पुष्कळ वाटा असतात, तुम्ही एकाच दारावर टकरा नका मारत बसू. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती. सगळ्यात आम्ही काय करतो, एक दार बंद झाला ना तिथंच हातपाय गाळून शांत बसतो, कुछ नाही होगा. का दरवाजाच उघडत नाही? अरे दरवाजा स्वतःहून नाही उघडणार, तुला स्वतःला उघडावा लागेल. रस्ता तुझ्या पुढे नाही येणार, तुला स्वतः रस्ता निर्माण करावा लागेल, नाहीतर शोधावा लागेल. अजिबात नाही होत असं, आयतं कुणी आणून टाकत नाही तुमच्या पुढं, चुकून नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती. एक पलीकडच्या प्रांतात जायचं होतं, नदीच्या किनाऱ्यावर होता, काठावरच उभा, त्या बोटी येत होत्या जात होत्या, दिवसभर बोटींचं येणं जाणं चालू आहे, तो तिथंच उभा आहे. मग संध्याकाळी हालचाल मंदावली, बोटी बंद झाल्या, ती बोट बांधणारा एक जण नाविक पुढे आला आणि त्याला म्हणाला, मी तुला दिवसभर बघतोय, तू इथंच काठावर उभा आहेस, कोण येणार आहे का? तो म्हणाला, कोण येणार नाही, मलाच जायचं आहे. अरे मग तू दिवसभर सांगितलं का नाही? नाही, मला कोणी विचारलंच नाही. अरे पागल, जायचं तुला आहे. सगळ्यात मोठा आयुष्याचा जीवन नियम सांगतो, सांगा म्हणजे कळेल, मागा म्हणजे मिळेल, शोधा म्हणजे सापडेल आणि ठोठवा म्हणजे उघडेल. हे करणं ज्याला जमतं त्याला यश जिंकता येईल. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. ठोठवलंच नाही तर दार उघडेल कसं? ठोठवा, जिथं जायचं आहे ना ते ठोठवा, सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती सगळ्यात. आणि विश्वास ठेवा स्वतःवर, स्वतःच्या क्षमतेवर, स्वतःच्या सामर्थ्यावर. काही नाही जगात अशक्य, चुकून सुद्धा नाही काही. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती. सामर्थ्य प्रत्येकामध्ये असतं, नसतं कुठं काय. ते हिप्नॉटिझम माहिती असेल तुम्हाला, संमोहन शास्त्र, प्रयोग बघितले असतील त्याचे. म्हणजे एखाद्याला सांगितलं झोप खाली, अंगावर सायकल नेतो, नको बाबा, आणि त्याला संमोहित करा आणि त्याला सांगा आता तुझ्या अंगावरनं ट्रक घालणार आहे पण तुला काही होणार नाही. तो संमोहित अवस्थेत जातो, ट्रक अंगावरनं जातो, त्याला काही होत नाही, तो तोच आहे ना. मग फक्त त्याच्या मनाला आज्ञा दिली की आता अंगावरून ट्रक जाणार आहे, तुला काही होणार नाही. त्याच्या मनानं आज्ञा स्वीकारली, काही नाही होणार मला, नाही झालं. मनाला आज्ञा द्या. पराभव पहिल्यांदा रणात होत नाही, पराभव पहिल्यांदा मनात होतो. जी माणसं मनानं पराभूत असतात ती रणात जिंकूच शकत नाहीत, आणि जी माणसं मनानं जिंकलेली असतात रणात पराभूतच होऊ शकत नाहीत. मन ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, सगळ्यात महत्वाची.
मनाला फक्त सांगा, बाकी काही नाही. तुम्हाला मधमाशी माहिती आहे? मधमाशीचं शरीर कधी बघितलंय? शरीर खूप जाड आहे तिचं आणि पंख एवढेसे. म्हणजे झुलॉजी असं सांगतं, जैविक शास्त्र असं सांगतं की नैसर्गिक पद्धतीनं त्या शरीराच्या रचनेचा जर अभ्यास केला तर मधमाशी उडूच नाही शकत, उडूच नाही शकत, ती शक्यच नाही उडणं. पण तरीही मधमाशी उडते का? कारण तिनं झुलॉजी वाचलेलं नाही. आणि शरीर रचनेनुसार आपण उडू शकत नाही हेच तिला माहित नाही. साधं सोपं नियम आहे. नकारात्मक सूर लावणारी माणसं आसपास भरपूर असतात. नागरी सेवेचा अभ्यास करतोयस, स्पर्धा परीक्षेला बसतोयस, दुसरं काहीतरी बघ बरं, ते काही खरं नाही. हे भयानक. माहितीच करून घेऊ नका ना यात काय पुढं होतं. मला जिंकायचंय बस, मला बाकी काही कळत नाही, दुसरा विषयच नाही. जिथं कुणीच पोचू शकत नाही तिथं तो पोचला. पोचून परत आला. लोक म्हणले तू तिथं गेलता? म्हणलं हो. अरे तिथं कुणीच जात नाही ना, मला माहितच नव्हतं कुणी जात नाही. माहितीच करून घेऊ नका, हे जमत नाही, हे सहज जमत शक्य होत नाही. नाही, अहो जगात असं आहे काय जे अशक्य आहे? काहीच नाही, विषयच नाही तो. सगळं तुमच्या ताब्यात आहे, तुमच्या हातात आहे. लोक तुम्हाला धरून कुठेही नेत नाहीत, कधीच नाही. तुम्ही आनंदी व्हायचं, यशस्वी व्हायचं हे लोकांच्या नाही, मतावर नाही, मनावर नाही, ते तुमच्याच मनावर अवलंबून आहे. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. एक गोष्ट कायम कायम डोक्यात ठेवा, मला कुणीही अयशस्वी करू शकत नाही. आणि या जगातल्या कुठल्याही गोष्टीत तुम्हाला मागं खेचायची ताकद नाही. तुम्हाला मागं खेचायची ताकद फक्त आणि फक्त तुमच्यातच आहे, एवढी सत्यता आहे. मग मागं खेचायची ताकद जर तुमच्यातच आहे तर पुढे न्यायची ताकद कुणात आहे? तुमच्यातच आहे. मग मागं कशाला राहता, पुढे जा ना. सगळ्यात महत्वाचा भाग आहे तो तू आहे. विश्वास ठेवा स्वतःवर, सामर्थ्यावर. राणा प्रताप माहिती असेल तुम्हाला. या राणा प्रतापाचा सेनापती भामासिंह एके दिवशी धावत धावत राणा प्रतापकडे आला. ठाकूरजी, ठाकूरजी गजब हुआ. क्या हुआ? जहांगीर येतोय, 1 लाखाची फौज घेऊन येतोय. बरं मग, अहो बरं मग काय 1 लाखाची फौज घेऊन येतोय? अरे हो की मग. अहो ठाकूरजी आपले फक्त 15,000 आहेत. बरं मग, अहो असं काय करतात ठाकूरजी, त्यांचे 1 लाख आहेत, आपले फक्त 15,000 आहेत. अरे हो की मग. अहो ठाकूरजी त्यांचे 1 लाख आहेत, आपले फक्त 15,000 आहेत, कसे टिकणार? असं आहे का? बरं चला मी येतो तुमच्या बरोबर, मी येतो तुमच्या बरोबर. त्याने काय होईल? 15,000 एक हो. अहो ते 1 लाख आहेत. राणा प्रताप म्हणला तसं नाही, मी 1 लाख आणि तुम्ही 15,000, किती झालो? 1,15,000.
ते तर फक्त 1 लाख आहेत. चला, ही स्वतःला 1 लाख समजायची जिगर तयार करा. आपण 1 लाखापेक्षा कमी नाही हे स्वतःचं सामर्थ्य ओळखा, आपोआप यशस्वी व्हाल. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, सगळ्यात गरजेची गोष्ट आहे. आयुष्यात सगळ्यात साधतं काय, दुर्दैवानं खरं सांगू का, हे सगळं तुमच्या माझ्या शिक्षणात अंतर्भूत व्हायला होत नाही. माझ्या शाळांमध्ये चित्रकला शिकवली जाते, चरित्रकला शिकवली जात नाही. माझ्या शाळांमध्ये जीवशास्त्र शिकवलं जातं, जीवनशास्त्र शिकवलं जात नाही. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. खरं तर ना काकाते साहेब, आपण व्यक्तिमत्व विकासाचं केंद्र चालवता, ही महत्वाची गोष्ट आहे. माझ्या पोरांना ते सांगायला हवं पहिल्यांदा. तुझ्यात ताकद आहे, तुझ्यात हिंमत आहे, तुझ्यात सामर्थ्य आहे, बस करून दाखव, होणारच आहे तुला. हा सगळ्यात मोठा भाग असतो. जी माणसं ते करतात ती आपोआप यशस्वी होतात, हा सगळ्यात मोठा भाव. आणि एकदा जायचंच म्हटलं तर संघर्ष किती आडवा येऊ द्यावं, यश मिळवता यायला हवं. संघर्षावर मात करूनच पुढे जाता येतं. म्हणजे पूर्वी आम्ही शाळेत असताना आम्हाला एक सुविचार होता, 10वीचं काटेरी कुंपण ओलांडल्याशिवाय कॉलेजची हिरवळ दिसत नाही. त्याला हातच जोडलेले मी त्या सुविचाराला. अहो, कॉलेजची हिरवळ काय आहे? संघर्षाचे काटे ओलांडल्याशिवाय आयुष्याचीच हिरवळ दिसत नाही, सुखाची हिरवळ भेटत नाही. हा सगळ्यात महत्वाचा नियम आहे. तुम्ही सहज मिळवायला गेला नाही मिळणार हो काहीच. आयुष्यात मोठी माणसं ती झाली, त्यांनी असं झोकून देऊन काम केलं. आणि अपयश हे मागं फिरायचं कारण नाही, ते आपल्याला आणखी एक संधी मिळाली हे मानायचं कारण आहे. एवढं फक्त डोक्यात ठेवा. कुणाच्या वाट्याला अपयश आलं नाही असा कोण आहे जगात? नाही, अजिबात नाही, एकही नाही हो. अहो, आपलं बरं आहे, अनेकांच्या आयुष्यात कोसळून जायचे प्रसंग आलेत. फ्रँकलिन एकदा झोपेतनं उठला, उठल्यावर त्याच्या लक्षात आलं आपले पायच हलत नाहीत. आता तो क्षण ढासळून जायचा होता, कोसळून जायचा होता. संपली स्वप्न माझी, संपलं आयुष्य, मला पायच हलवता येत नाहीत. पॅरालिसिसच्या अटॅकने त्याचे दोन्ही पाय निकामी झाले, हलूच नव्हता शकत. म्हणून त्याने काही कोसळून जाणं पसंत केलं नाही. त्यांनी आपल्या स्वप्नांचा पाठलाग करणं ठरवायचं ठरवलं. पाय नसताना पाठलाग करायचं ठरवलं. आणि तो फ्रँकलिन अमेरिकेच्या इतिहासामध्ये त्या राष्ट्राचा 4 वेळा अध्यक्ष झाला. हे सन्मान परत कुणालाच नाही मिळालं. पाय नसलेला तो फ्रँकलिन आहे. महात्मा गांधी रेल्वेच्या डब्यात निघाले होते आणि काळा माणूस आमच्या इंग्रजांच्या डब्यात कसा, गोऱ्या इंग्रजांनी हाकलून दिला महात्मा गांधींना, डब्याच्या बाहेर फेकलं. ए, असा अपमान, परत डब्यात बसायचं नाही, डोक्याला ताप नको.
महात्मा गांधी ते अपमान सहन करू शकले असते, पण नाही. हा वर्णद्वेषच का? या विषयानं महात्मा गांधी पेटून उठले आणि वर्णश्रेष्ठत्वाच्या विरोधातली चळवळ दक्षिण आफ्रिकेत गांधीजींनी चालू केली. अपमानातून उभा राहिलेली माणसं आहेत ती. अपमानातून सन्मान मिळवलाय त्यांना. एक निर्णायक क्षण तुमच्या आयुष्याला कलाटणी देऊ शकतो. एक निर्णायक क्षण. पेटून उठायची तयारी हवी फक्त. ती तयारी आहे तुमच्या, मुकाबला करायची, सामर्थ्यानं पुढे जायची. तुमचे माझे पालक आयुष्यभर खस्ता खातात, ते जगतात का माहिती आहे? आमचं आयुष्य जगून झालंय आता. आमच्या मुलांचं फुललेलं आयुष्य आम्हाला बघायचं आहे, ते फुलवायचं आहे, एवढ्यासाठी जगत असतात. किती जण आपल्या आई बापांच्या डोळ्यात ते भाग्य देतात. विश्वास नांगरे पाटलांना विचारलं, आपण IPS झालात, याच्या पाठीमागची आपली प्रेरणा? नांगरे पाटील म्हणाले, माझे वडील फक्त मला एकदा म्हणाले होते की विश्वास, तुला लाल दिव्याच्या गाडीतनं येताना मला बघायचं आहे. बस तेवढं एकच वाक्य. मी लाल दिव्याच्या गाडीतनं आलेलं बघायचं भाग्य माझ्या वडिलांना मिळावं म्हणून झोकून देऊन केलं सगळं, बस दुसरं काही नाही. किती अडचणी येऊ द्या, किती संकट येऊ द्या, बस तुम्ही शिरजोर झाला पाहिजे त्या संकटावर, अडचणींवर. हे महत्वाचं आहे. एखाद्या ध्येयाचा पाठलाग करायचा झाला ना, असा पाठलाग करा की हरलं पाहिजे ध्येय. सातत्यानं तेच तेच डोक्यात राहिलं पाहिजे. प्रेम करा स्वतःच्या ध्येयावर, नाही कुठलंही करा. मी तर त्याच्या पुढचा आहे. मी वारंवार सांगतो, धाडसी नाही तू आपल्याकडची पोरं. म्हणजे दिलके तुकडे आसपास लई विखुरलेत. त्यांना विचारायला काय झालं रे बाबा, नकार दिला का? नाही हो म्हणला, विचारायचं धाडसच झालं नाही. उपयोग काय तुमचा? नाही, जिल्हाधिकारी व्हायचं माझं स्वप्न होतं खूप, पण परीक्षेला बसायचंच धाडस झालं नाही. तू तिथं झोप. जीवन नियम आहे, सांगा तर समोरच्याला कळेल. तुम्हाला जिल्हाधिकारी व्हायचं आहे ना, त्या परिस्थितीला, त्या नियतीला सांगा, हो मला व्हायचं आहे, तेव्हा तिला कळेल, तेव्हा ती तुमच्या मदतीसाठी धावेल. मागा, मला व्हायचंच आहे दे, तेव्हा ती द्यायला तयार होईल. शोधा कुठं आहे ते ध्येय, तेव्हा सापडेल. अरे तिथं आहे ना, मग ठोठवा, उघडेल, मग ते मिळेल. पण हे कसं मिळणं असतं म्हणून मी सांगतो, प्रेम करायचं झालं ना, उगाच चिल्लर करू नका. प्रेम करायचं झालं तर मजनू सारखं प्रेम करा.
त्याला तुटून प्रेम करणं म्हणतात. ते मजनूच. त्याला दुसरं काय सुचत नव्हतं. तो दिवस रात्र लायला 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 लायला, उठताना लायला, झोपताना लायला, बसताना लायला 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 लायला. त्याला काय लायलाच, इतकं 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 नाव, त्याला काय नाही हो. परमेश्वर तो चिन्ह कसला भोगताय हा लैला कोण देवी निर्माण झाली? म्हणजे माझं यांनी एवढा वेळ नाव घेतलं असतं तर 12 वेळा मी प्रसन्न झालो असतो. असली कसली भक्ती, त्याला दुसरं काही सुचतच नाही, फक्त लैला. अहो त्या परमेश्वराने विचार केला, कसा आहे तो बघाव तरी मजनू हा, कसली भक्ती करतोय लैलाची. तुम्ही गफलत करतो आपण. भक्तीचा अर्थ माहिती आहे? भक्तीचा अर्थ आहे सर्वस्पर्शी प्रेम. प्रेमच, पण सर्वस्पर्शी, त्यात माझं तुझं राहिलेलं नसतं. जे मीरेनं कृष्णावर केलं, जे राधेनं कृष्णावर केलं, ते प्रेमच होतं, पण ते इतकं सर्वस्पर्शी होतं. मग ती मीरेच्या प्रेमाची भक्ती झाली, राधेच्या प्रेमाची भक्ती झाली. तुम्हाला काय व्हायचं आहे ते व्हायचं आहे ना, त्या ध्येयाची एवढं एवढी एवढं एवढं प्रेम करा की दुसरं काही सुचताच कामा नये. सर्वस्पर्शी प्रेम. गर्भात मावळ्यांची मांदियाळी आपोआप गोळा झाली. एके दिवशी रात्री 1:30-2चा प्रहर होता. लाल महाल संत शांत निद्रिस्त झालेला. अचानक बाहेर पाच सहा पोरांचा गलका ऐकू आला. तसा पहारेकरी धावत धावत पुढे झाला. पाच सहा तरणीबाण पोरं, एका पोराच्या खांद्यावर भलमोठं रानगाव्याचं धूड. पहारेकऱ्यानं विचारलं, काय र? तसं एक तरणबाण पोरग म्हणाल, मासाहेबासनी भेटायचं आहे. का र? मासाहेबांनी दौंडी दिली नव, जो कोणी जनावराची शिकार करेल त्याला सोन्याचं कड दिलं जाईल. हे काय जनावर घेऊनच आलोय नव? तसा पहारेकरी म्हणणार, पर सकाळी की मासाहेब झोपल्यात आत्ता. नाही नाही, मासाहेबासनी भेटल्या बेगार जाणार नाही. अरे येडा का फोडाल्या का? रातचं 1:30 वाजल्यात, सकाळी की मासाहेब झोपल्यात आत्ता. नाही नाही, मासाहेबासनी भेटल्या बेगार जाणार नाही. पोरं ऐकायला तयार नाही. तोपर्यंत बाहेरचा तो गोंधळ ऐकून मासाहेब स्वतः जातीनं येत्या झाल्या. काय गडबड रे? तसं एक तरणबाण पोरग सरदिशी पुढं झालं. मासाब मासाब मासाब, तुम्ही दौंडी दिली नव, जो कोणी जनावराची शिकार कराल त्याला सोन्याचं कड दिलं जाईल. हे काय जनावर घेऊन चालू आहे नव? मासाहेबाने एकदा त्या पोराकडं, एकदा त्या जनावराकडं बघितलं आणि मासाहेब त्याला म्हणाल्या, अरे पण आम्ही दौंडीत असंही सांगितलेलं की अख्खं जनावर दाखवायला आणायची गरज नाही, नुसती शेपटी दाखवायला आणली तरी चालेल, की अख्खं जनावर कशाला घेऊन आला? तशी त्या पोरानं मान खाली घातली आणि ते पोर मासाहेबांना म्हणालं, मासाहेब ध्यानातच नाही राहिलं बघा. आणि काय रे, सकाळी आला असता तर आम्ही काय तुला सोन्याचं कड दिलं नसतं? एवढा जसं ऐकलं तस त्या पोराच्या दोन्ही डोळ्यातनं खळखळ पाणी उघडायला लागलं. त्याला हुंदका फुटला. नालेला हुंदका दाबत तो पोर मासाहेबांना म्हणाला, मासाहेब सोन्याचं कड मिळावं म्हणून नाही आलो मासाब, मासाब तुमच्या कौतुकाची थाप माया पाठीवर पडावी म्हणून आलो मासाब.
मासाब, तुमच्या कौतुकाची थाप पाठीवर पडली ना की दहा हत्तीचं बळ येतं. त्या जनावराची शिकार केली आणि वाटलं कवा एकदा तुमच्या जवळ येतो आणि कवा एकदा तुमच्या कौतुकाची थाप पाठीवर घेतो. सोन्याचं कडं नको मासाब, तुमच्या कौतुकाची थाप फक्त माया पाठीवर पडू द्या. मासाहेब पुढं झाल्या, त्या पोराचे डोळे पुसले, त्याला विचारलं, नाव काय रे तुझं? तसं ते पोर म्हणाल, ताना, तानाजी मालुसरा, उमराट गावचाजी. आणि त्या दिवसापासून तान्हा जो मासाहेबांचा झाला तो मरेपर्यंत स्वराज्याचा राहिला. एक कौतुकाची थाप माझ्या तानाजीला घडवणारी ठरली. खर तर ज्या समाजामध्ये पाठीवर कौतुकाची थाप टाकणारी माणसं असतात त्या समाजामध्ये नररत्न उगवतात, आणि ज्या समाजामध्ये पाठीवर कौतुकाची थाप टाकणारी माणसं नसतात तिथं नररत्न कधी उगवत नसतात. हा सगळ्यात मोठा अध्याय आहे. स्वराज्य हे तलवारीच्या पाट्यावर नाही, स्वराज्य हे कौतुकाच्या थापेवर उभा राहिलंय. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, सगळ्यात महत्वाची. खर तर तानाजी उभा करायचा तर त्याच्या हातात तलवारीपेक्षा त्याच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकणं ही सगळ्यात महत्वाची गरज असते. आकाते सर, आपण पोरांच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकता आहात आणि उद्याच्या काळातले तानाजी बाजी मुरार बाजी उभा करता आहात, जे उद्या या जातीसाठी या देशासाठी झटणार आहे. त्यामुळे मला सगळ्यात महत्वाचा वाटला आपला आजचा सोहळा की जिथं आपण या विजेत्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकली, बस हा सगळ्यात मोठा सन्मान असतो. खर तर काही ठराविक संख्येतल्या लोकांनी इथं येऊन सन्मान स्वीकारला, त्याच्या कितीतरी पटीनं लोक समोर बसलीत, पण यांचा होणारा सत्कार त्या प्रत्येकाच्या मनात प्रेरणा निर्माण केल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र निश्चित आहे. उद्याच्या पुढच्या वर्षाच्या सोहळ्यामध्ये या मंचावर आपल्यालाही आलं पाहिजे, आपणही केलं पाहिजे, ही भावना निश्चितपणे इथल्या प्रत्येकाच्या उरात निर्माण होईल, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. त्यामुळे गौरवाचा नव्हे, हा प्रेरणेचा सोहळा आहे असं निश्चितपणे या निमित्तानं आपल्याला म्हणतो. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आपण करत आहात, हे सगळ्यात महत्वाचं आहे. खरं तर क्षमता प्रत्येकामध्ये असते, सामर्थ्य प्रत्येकामध्ये असतं, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. पण ते आहे हे सांगणारं कुणीतरी असावं लागतं, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. ते काम आपण करत आहात, यांच्यातलं चांगलं चांगलं जे आहे ते बाहेर काढत आहात, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. खरं तर एखादी गोष्टाची सुरुवात झाली की ती गोष्ट सिद्धीस जातेच, आणि सिद्धीस गोष्ट ती जाते ज्या गोष्टीची सुरुवात होते. परवा परवा वर्तमानपत्रामध्ये एक जाहिरात आली होती, गेल्या 25 वर्षात ज्याच्या हातून एकही अपघात झाला नाही अशा ड्रायव्हरनी मुलाखतीला यावं. मुलाखती चालू झाल्या, पहिल्या ड्रायव्हरला विचारलं, काय हो गेल्या 25 वर्षात तुमच्या हातून एकही अपघात नाही? म्हटलं अजिबात नाही, विषय नाही, प्रश्नच नाही, फक्त गाडी एकदा ब्रेक फेल झाली म्हणून दरीत कोसळलो, पण बाकी कुठे टच नाही.
त्याला म्हणले चला बाजूला. दुसऱ्याला विचारलं, गेल्या 25 वर्षात तुमच्यातून एकही अपघात नाही? म्हटलं विषय नाही, प्रश्नच नाही, फक्त एक जण पुढनं येऊन माझ्या अंगावर आदळला तेवढंच काय ते, पण बाकी कुठं धक्का नाही. त्यालाही म्हटले चला बाजूला. तिसऱ्याला विचारलं, गेल्या 25 वर्षात तुमच्यातून एकही अपघात नाही? तो म्हणला अजिबात नाही, विषय नाही, प्रश्नच नाही, साक्षी पुरावे कागदपत्र सारं सारं तपासलं, या माणसाच्या हातून गेल्या 25 वर्षात एकही अपघात नाही. त्या मुलाखत घेणाऱ्याला आश्चर्य वाटलं, त्यानं न राहून विचारलं, गेल्या 25 वर्षात तुमच्या हातून एकही अपघात नाही, तुमच्या या यशाचं रहस्य काय? त्यावेळी समोरचा ड्रायव्हर शांतपणे म्हणाला, गेल्या 25 वर्षापूर्वी माझी गाडी जी मी एकदा गॅरेजला लावली, परत बाहेरच नाही काढली. ज्यांच्या गाड्या गॅरेजला त्यांचा अपघात व्हायचा विषयच येत नाही, पण ज्यांच्या गाड्या गॅरेजला त्यांना आयुष्यात कधी ध्येयही गाठता येत नाही. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. ध्येय गाठायचं असेल तर गाड्या रस्त्यावर आणाव्याच लागतील, आणि रस्ते म्हणले तर खड्डे ठरलेले, टक्के टणपे ठरलेले, ऊन वारं वादळ पाऊस यशाची झुंज ठरलेली, हे सगळं सोसणं ज्याला जमतं, हे सगळं सहन करणं ज्याला जमतं आणि सातत्यानं चिकाटीनं प्रवास चालू ठेवणं ज्याला साधतं त्याला यश मिळवणं जिंकतं. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आपला संघर्ष जेवढा मोठा तेवढी आपली उंची मोठी असते. आपली उंची तेवढी मोठी होते जेवढा आपला संघर्ष मोठा असतो. ही सगळ्यात महत्वाची. तुम्ही कुठे पोहोचला आहात याचं उत्तर जर शोधलं, तुमची उंची एवढी आहे ना, बरोबर एवढाच संघर्ष आपण केलाय. तुम्ही अधिक उंचीवर, तुम्ही अधिक संघर्ष. 385 वर्ष झाली शिवाजी महाराजांना आम्ही विसरू शकत नाही. का? कारण या माणसाच्या वाट्याला आलेला संघर्षच एवढा मोठा आहे की जोपर्यंत चंद्र सूर्य राहतील तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज हे नाव चिरंतन राहील. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. अरे त्यांच्या वाट्याला जो संघर्ष आला तो संघर्ष आपल्या तर वाट्याला नाही आला. आपण करतो काय मग? यशस्वी होणं एवढं अवघड आहे. जगण्याचं नेमकं तत्वज्ञान काय आमच्या? आम्ही का सगळं करत असतोय? एखाद्याला विचारलं, अरे का करतोस? माझ्या वडिलांची इच्छा आहे. अरे तुला हे का व्हायचंय? नाही, माझ्या आईचं तसं मत आहे. अरे तू या दिशेला का आला? नाही, समाजात जरा प्रतिष्ठा आहे. मग तू करतो कोणाचं? आई म्हणेल ते, वडील म्हणेल ते, समाज म्हणेल, तुझं काय? सगळ्यात महत्वाची गोष्ट, आम्ही विचार केलाय कधी? आपल्याला काय वाटतं? अहो जगात, आज जगाचं जाऊ द्या, देशाची लोकसंख्या 120 कोटी आहे. 120 कोटी लोक आहेत या देशात. मग आधीच 120 कोटी लोक असताना फिरून तुमचा जन्म कशाला? म्हणजे 120 कोटी काही कमी आहेत का? पण तरीही तुमचा जन्म झालाय याचा अर्थ त्या 120 कोटींपेक्षा तुमची गरज या देशाला आहे म्हणून झालाय.
कारणाविना कुठलीच गोष्ट कधी घडत नाही, कधीच घडत नाही. तुम्ही जन्माला आलात याचा अर्थ तुमच्या जन्माला येण्याच्या पाठीमाग काहीतरी कारण आहे. तुम्ही काहीतरी करायचं आहे, तुम्ही काहीतरी व्हायचं आहे. तुम्हाला कळलंय का तुम्हाला काय करायचं आहे? ज्याला कळलं तो मोठा झाला. सगळ्यात महत्वाचं आहे ते. आणि दिलंय हो, प्रत्येकाला काही ना काही दिलंय, निश्चित दिलंय. ज्याला कळतं त्याला यश गाठता येतं.